नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आज शेतावर आहे. शेतावर माझ्या इथे केळीचं वेलची केळीचं झाड आहे, त्याच्यावर केळीचं घड तयार झाले, त्याच्यावर दोन केळी पिकलेली आहेत, म्हणून ते आता मी केळीचं घड काढून घेते. तुम्ही पण चला माझ्यासोबत केळीचं घड काढायला. हा आहे केळीचा घड, पहा किती मोठा आहे आणि हा केळा पिकला ह्याच्यामध्ये. पहिल्यांदा मी हा केळीचा घड काढलेला आहे, मागे पण काढला पण हा पहिल्यांदा काढलेला आहे, एवढा मोठा. आता केळीची तोडून टाकते मी. खूप वजन आहे केळीचा घड, खूप खूप पहिल्यांदा एवढं. मंडळी, मी केळीचा घड आता काढलाय, खूप मोठा आहे, खूप वजन लागतोय, मला आणता वेळेस दम लागलाय. मी आता ते केळीच्या घडातले केळी ती वेगवेगळी काढून घेते. केळीचा घड चांगला वजनदार आहे आणि खूप जड लागला. ती केळ पण तोडून टाकली मी. आता ह्याच्यातले हे केळी मी वेगवेगळी करून घेते.
नेहमी शेतावर आमचे भाऊ केळीचा घड काढतात, पण मी आज मी स्वतः केळीचा घड काढलाय आणि ती केळ भरपूर उंच होती, ती बुंदातून तोडून, बुंदातून नाही, थोडं मध्ये मध्यावरून तोडली मी आणि त्याच्यावरून तो घड खाली पाडला आणि तो आता घ घडावरची केळी मी सुट्टी करून घेतलीत. ठेवू शकले नसते, कारण कसं आणखी त्याच्यावर केळी पिकली असती. एक केळं पिकायला लागलं की लगेच दुसरी पण केळी पिकायला सुरुवात होते आणि मी जास्त दिवस ते केळीचं घड पण असं ठेवू शकले नाही ना, म्हणून मी आज ते काढून घेतलंय. हे काम सगळं भाऊ करतात आमचे, पण आज मी करते. एकदम सांभाळून काढायला लागतात केळी, कारण सुरीचा कट दुसऱ्याकडे लागला तर केळा तेवढा खराब होईल. हे बघा, सुरीचा कट लागलेलाच आहे एका केळ्याला इथे, म्हणून जपून काढायला, कारण हे घट्ट घट्ट एकदम खूप घट्ट घट्ट आहेत. हे बघा किती घट्ट आहेत केळी, तर काढणार कशी प्रश्न पडतो. एकदम घट्ट घट्ट आहेत ते, जवळजवळ चिपकलेले आहेत. तर हा काम माझ्यावर येऊन खेपलाय.
ही पहा केळी काढून झालीत. त्याच्यावर दोन केळी तयार झालीत बघा. हा एक आहे, हा एक झाडावरच पिकलेत, तो तिसरा एक पिकतोय. आता मी केळा एकदम फ्रेश झाडावरचा मी हे दोन्ही केळी खाऊन टाकते. मैत्रीण अरुणा, मैत्रीण प्लस माझी बहीण, भाची काही म्हणा, पण ती खूप स्वीट आहे. तिचं पण यूट्यूब चॅनल आहे. ती वेगवेगळ्या रेसिपीज करून त्या चॅनलवर अपलोड करते. त्याचं नाव आहे हर्षदा हर्षदा म्हात्रे किचन. त्याच्यामध्ये ती रेसिपीज करून पाठवते. तिनेही मला कॅप दिली. ह्या कॅबबद्दल तिचे खूप खूप आभार. आज दिवसभर मी ही कॅप यूज केले आणि पुढेही यूज करायला मिळेल. आत्ता उन्हाळा खूप आहे आणि ह्या अशा उन्हात मी अशीच फक्त ओढणी घेऊन आणि माझं सनकोट घालून मी काम करते. ते बघून तिने मला ही कॅब दिले. जय गगनगिरी. त्याच्याबद्दल तिचे खूप खूप आभार. आणि आता मी केळीचं घड आणलेला आहे, त्याची आता केळी बाजूला काढून घेते. हा केळीचा घड काढून आणला मी आणि आत्ता मी पुन्हा दुसऱ्या साईडला दुसऱ्या केळींच्या इथे गेले. तिथे केळीचा घड पडलेला होता, तो पण काढायला लागणार आहे. पण तो वेलची केळीचा नाही आहे, तो आहे म्हैस केळीचा. तर मी तो पण आता काढून आणते, कारण आता आमचे साहेब येतात मला न्यायला. आतामध्ये झालेल्या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये आणि पावसामध्ये हे बघा, हा एक केळीचा घड पडलाय खेळ तुटून, आणि हा एक इथे खेळ पडले बघा. हा बघा, हा केळीचा घड मी काढून घेते. लहान आहे पण तयार झालेले आहेत केळी, तो काढून नाही घेत कारण ते खूप कोवळी आहेत केळी. आंबे अद्याप तयार व्हायला टाईम आहेत. आंबे ह्या वर्षी खूप कमी आहेत, खूप खूप. चला, मी केळी वेगवेगळी करून घेतलीत, म्हणजे केळीचे फणे वेगवेगळे केलेत केळीच्या घ- घडापासून. जवळपास दहा डझन केळी असतील. त्याच्यावर दोन केळी होती पिकलेली, ती मी खाऊन घेतली आणि ती खूप खूप गोड लागली.